नमस्कार, मी धनश्री लेकुरवाळे, आंतरराष्ट्रीय योग पटू. आपल्या सर्वांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण बघतो आहे की या दिनाला भरपूर लोक असे असतात जे म्हणतात की आम्ही वर्षभर योगा करू, पण तो फक्त एक दिवस म्हटल्याने चालणार नाही. आणि आपण काही काही दिवस आपण बघतो की काही काही दिवस आपण योगा करतो आणि त्यानंतर आपण विसरून जातो की आपण असं संकल्प घेतला होता योग दिनाला की आपण कंटिन्यू योगा करू. पण मी प्रत्येकाला सांगेल की स्पेशली लहान मुलं असो किंवा मोठे, प्रत्येकाने योगा करणं हा खूप गरजेचा आहे. ऍज अ इंटरनॅशनल प्लेअर मी म्हणेल की प्रत्येकाने जर योगा केला तर आपण प्रत्येक जण, प्रत्येक भारतीय खूप हेल्दी राहील. कारण यावेळची आपली जी थीम आहे ती आहे वन अर्थ वन हेल्थ. आपण या थीमला फॉलो करूया यावेळी आणि प्रत्येक जण फक्त संकल्प घेऊन काही दिवसच नाही तर मी म्हणेल प्रत्येक दिवशी आणि पूर्ण वर्षभर आपण योगा करू. म्हणजे आपण योगा करू तर आपण हेल्दी राहू. सुदृढ जर आपण सगळे असले तर नक्की मला वाटतं की आपण संपूर्ण भारताला, संपूर्ण जग जे आहे ते हेल्दी राहील. आपल्या सर्वांना परत एकदा योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.